नव्या लालपरीसाठी दिवाळीचा मुहूर्त ठरलेला आहे. एकूण 2400 साध्या एसटी खरेदी करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खरेदीला मंजुरी दिली आहे. गेल्या वर्षभरापासून रखडलेल्या साध्या स्वमालकीच्या गाड्या खरेदीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंजुरी दिली आहे. लालपरीतून अर्थात साध्या एसटी गाडीतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आता दिवाळीपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा महत्त्वपूर्ण निर्णय आणि त्यामुळं नव्या लालपरीसाठी आता दिवाळीचा मुहूर्त काढण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. महेंद्र जोहिल आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा हा महत्त्वाचा निर्णय, नव्या लालपरीसाठी आता दिवाळीचा मुहूर्त निश्चित करण्यात आलेला आहे, काय तपशील?
नक्कीच तेजस, मुंबईची जशी लाईफलाईन BST बस असेल, रेल्वे असेल, तशीच राज्यात ग्रामीण विभागात फिरणारी ही लालपरी ही राज्यात ग्रामीण विभागाची जीवनवाहिनी मानली जाते आणि त्या सर्व ज्या गाड्या आहेत त्यांचं आयुर्मान आहे ते आता दिवसेंदिवस त्यांचं खराब होत चाललंय. या त्या गाड्यांचा जो देखरेख आहे त्याचा सातत्याने खर्च वाढत आहे. म्हणून ST महामंडळाने, राज्य महामंडळाने सरकारला एक प्रस्ताव दिला होता आणि त्या प्रस्तावात नवीन गाड्या खरेदी करायचा असा हा प्रस्ताव होता. त्या दरम्यान एकनाथ शिंदे यांनी 2023-24च्या अर्थसंकल्पात हा प्रस्तावाला मंजुरी दिली आहे आणि त्यात 2400 ह्या नवीन लालपरी ज्या ST buses आहेत त्या दाखल होणार आहेत. मात्र दिवाळी ज्या त्या 300 ज्या
त्यामुळे महेंद्र, नव्या लालपरीमुळे आता प्रवास हा अधिक जलद होईल. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.